एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन कळमेश्वर नगरीत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला व तसेच न्यू पाम गार्डन रेस्टॉरंटचे संचालक माननीय दादारावजी शिरसाट, मोटू शिरसाट, शिरीष शिरसाट, CT India News प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम, ऋषी कुमरिया व अन्य मित्र समूहाने मिळून "सांसें हो रही है कम, आओ मिलकर पेड़ लगाए हम" या मोहिमेला सुरुवात करत कळमेश्वर पोलीस स्टेशन, इंदिरा गांधी कला वाणिज्य महाविद्यालय व पी एम श्री नगर परिषद high school and junior college सर्व शिक्षकगण यांना एक मूल एक झाडचा संदेश देत दिले वृक्षाचे रोप भेट. तसेच स्टार महाराष्ट्र न्यूजचे प्रधान संपादक युवराजजी मेश्राम यांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल न्यू पाम गार्डन रेस्टॉरंटचे संचालक दादारावजी शिरसाट, इंदुताई शिरसाट, हरीश शिरसाट, उपस्थित पोलीस पाटील पिंटूजी निंबाळकर, जिल्हाध्यक्ष नरेंद्र डोंगरे, अरुणभाऊ सहारे, अरुणभाऊ वहाणे यांनी निर्भीड पत्रकार युवराजजी मेश्राम यांचा सत्कार व अभिनंदन केला. सत्कार समारोहाला प्रमुख पाहुणे उपस्थित राजेशजी श्रीखंडे, इंद्रकुमार तागडे, दीपक मेश्राम, जीवन बागडे, संजयजी उके, ललिताताई खडसे, अर्चनाताई उके, मोरेश्वर चव्हाण व अन्य समस्त पाहुणे उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.
प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम आपल्या सर्वांचं स्वागत करतोय सिटी इंडिया न्यूजमध्ये. सर्वात अगोदर देशाच्या स्वातंत्र्याच्या संपूर्ण देशाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण जाणून घेणार आहोत की स्वातंत्र्य म्हणजे काय आणि एकूण किती वर्ष स्वातंत्र्य मिळून झालेले आहे आणि कशा प्रकारे या देशातील जनता या स्वातंत्र्याचा उपभोग घेत आहे. तर जाणून घेऊ जाणून घेऊया देश की कहाणी, जनता की. चांगल्या प्रकारे आपल्याला वृक्ष लागवड हे प्रत्येकाने, देशातील प्रत्येक जनतेने करायला पाहिजे व ऑक्सिजनचं महत्त्व हे जनतेला पटलं पाहिजे, कारण की दिवसेंदिवस आपल्या देशामध्ये प्रदूषणाची वाटचाल होत चाललेली आहे. इलेक्ट्रॉनिक प्रदूषण, वायू प्रदूषण, असंख्य प्रकारचं प्रदूषण, या तक की भाषेचं सुद्धा प्रदूषण आपल्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी एक जीव एक श्वास ही मोहीम राबवून पाम गार्डन यांच्या वतीने सर्व ज्या ज्या ठिकाणी त्यांनी भेट दिल्या त्यांच्या सिटी इंडिया न्यूजकडनं मानाचा मुजरा. आणि इथेच आपण थांबूया.
मी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम, कॅमेरामॅन ऋतिक के सोबत CT India News. धन्यवाद. या पाम गार्डनचे ओनर त्यांच्याशी आपण भेटूया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शिरीष शिरसाट.
आपण ना जशा प्रकारे या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी वृक्ष वाटप केलेले आहे, वृक्ष वाटप करून त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे व लोकांना काय संदेश तुम्ही वृक्ष वाटून द्याल?
बघा, आजच्या काळामध्ये झाड लावणे खूप गरजेचं आहे. झाडं जर लावले तरच आपल्याला सर्व समाजाला म्हणा किंवा.
एक एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून. व जे आज मोहीम मुंटू दादांनी लाभ जे राबवलेली आहे त्या मोहिमेचं एकच एक उद्दिष्ट होतं की जे वाढतं प्रदूषण आहे आणि ज्या प्रदूषणामुळे आपल्या परिसरामध्ये किंवा भारत देशामध्ये ज्या कुठल्या चुकीच्या बाबी घडत आहेत ते घडवण्या थांबवण्याकरता किंवा त्याच्यावर कुठेतरी रोख लाव लावण्याकरता झाड हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्या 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 उद्दिष्टाने स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी police station Kalmeshwar, municipal high school Kalmeshwar व पी डब्ल्यू एस कॉलेज इथे देऊन झाडांचं झाडांची म्हणजे वाटप केलं, त्यांना भेट.
तर आमचा प्रश्न आहे की स्वतंत्र म्हणजे काय?
स्वातंत्र्य म्हणजे हे की आपण आपल्या स्वतःच्या मनाने किंवा अधिकाराने कुठलीही गोष्ट आपण करू शकलो पाहिजे आणि आपल्याला त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे आणि आपल्यावर कुठल्या कुठल्याही व्यक्तीचं किंवा कुठल्याही शासनाचं आपल्यावर अधिकार नाही आहे. आपण आपल्या मते कुठल्याही गोष्टी करू शकतो व आपला निर्णयसुद्धा घेऊ शकतो, त्याला स्वातंत्र्य असे म्हणतात.
खूपच छान उत्तर दिलेलं आहे यांनी. यांनाच आपण दुसरा प्रश्न विचारूया की आपला देश कोणाकडनं पारतंत्र्यात होता?
तसं तर आपल्याकडे खूप लोकांनी राज्य केलं, पण त्यावरून सगळ्यात जास्त जे राज्य केलं ते इंग्रजांनी आपलं राज्य केलेलं आहे. आणि आपल्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्याला मिळालेलं आहे. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतरसुद्धा आपल्याकडे खूप लोकांनी राज्य करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसारखे व्यक्ती आपल्याला लाभले आणि त्यांनी आपल्याला राज्याबद्दल व स्वराज्याबद्दल माहिती देऊन आपला देश आणि राज्य स्वतंत्र केलं.
दादांनी फारच छान उत्तर दिलेलं आहे की स्वातंत्र्य म्हणजे काय. स्वातंत्र्य म्हणजे पेन.
कर चले हम फिदा जान साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.